अण्णा जर असते तर याच्यापेक्षा जास्त उत्साह आला असता.
हा, हे- ह्या जत्रेला आनंद होय नाही आम्हाला. वाल्मिक अण्णा बाहेर जावं येतील त्या दिवशी आमची खरी जत्रा आणि खरी दिवाळी. खरी जत्रा खरी दिवाळी. अण्णा बोलते सबको कोलते, अण्णा बोलते.
असलेल्या प्रतिक्रिया आणखीन पाहिलं गेलं तर फुडिंगचे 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 वगैरे
साठ मध्ये हो.
परळीमध्ये यात्रेमध्ये आल्याच्या नंतर फास्ट फूड्स कशा पद्धतीमध्ये बनवण्यात आलेत, एकीकडं ही जर माहिती दिली नाही तर बातम्याचे अपडेट जे आहेत ते परळीच्या महाशिवरात्री यात्रेचे अधुरेच राहतील. त्यामुळं फास्ट आणि फूड, दादा फास्ट अँड फूड्समध्ये काय काय दिलं जात आहे?
Manchurian, noodles, fried rice, dabeli.
एका स्टॉलला किती किराया वगैरे किती?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार.
हा,
किती दिवसासाठी?
पंधरा दिवसासाठी.
तर पाहिलं तर या ठिकाणी मंचुरियन, बाकी इधर म्हणजे प्रॉपर परळीमधले का बाहेरचे?
लातूरचे. हो.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर फुडिंगचे एक वेगळे व्हिडिओ जे आहेत या ठिकाणी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. एकीकडे दादा की काय सध्या विक्री वगैरे व्यवस्थित होती का यात्रेमध्ये?
हो, अच्छी आहे.
काय ग्लासचा वगैरे रेट काय लावला?
दहा रुपये.
बरं, काय तुम्हाला भाडं वगैरे किती घेतलं जातं?
तीनशे रुपये रोज द्यायले.
तुमचा रोज वगैरे व्यवस्थित तुम्हाला मिळतो का?
मिळतात.
विक्री व्यवस्थित होती?
होते होते.
धन्यवाद. पाहिला गेलं तर या ठिकाणी येत असले काय परळी करून काय यात्रेचा अनुभव तुम्ही शेअर करू शकतात का? यात्रेचा अनुभव शेअर करू शकतात का? यात्रेचा
काय
प्रति दरवर्षीपेक्षा यात्रा महोत्सव जे आहे चांगल्या पद्धतीमध्ये भरला.
हो, अतिशय खूप चांगल्या प्रकारे दरवर्षीपेक्षा.
काय वेगळा काय अनुभव तुला?
अनुभव चांगली वाटली जत्रा दरवर्षीपेक्षा जास्त.
आनंद वगैरे एक वेगळा आनंद फील होतो या वर्षी?
आनंद फेल म्हणजे आमचा अण्णाच आनंद आहेत. वाल्मिक अण्णा कराडच आमचे आनंद आहेत.
अण्णा नसल्यामुळे थोडा
या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणि सगळे या ठिकाणी खेळण्या जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला
अण्णा जर असते तर याच्यापेक्षा जास्त उत्साह आला असता.
हा, ह्या जत्रेला आनंद होय नाही आम्हाला. वाल्मिक अण्णा बाहेर जावं येतील त्या दिवशी आमची खरी जत्रा आणि खरी दिवाळी.
खरी जत्रा खरी दिवाळी.
अण्णा बोलते सबको कोलते, अण्णा बोलते.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन पाहिलं गेलं तर फुडिंगचे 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 वगैरे व्हिडिओ. दादा कसे किती जण काम करताय तिथं?
इथं आम्ही सध्या तिघ जण काम करतोय, मी, माझा भाऊ आणि माझे वडील. तिघ जण. चांगला रिस्पॉन्स आहे एकदम.
भाडं वगैरे किती द्यावं लागतंय?
भाडं वगैरे चाळीस साठ मध्ये, चाळीस साठ मध्ये.
हो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.